Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. यावर्षी ऑक्टोबरपूर्वी जम्मू काश्मीरला राज्याचा दर्जा देण्याची घोषणा केली जाऊ शकते, असं विधान केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी गुरुवारी केलं आहे. ते म्हणाले, केंद्र सरकार यावर्षी ऑक्टोबरपूर्वी जम्मू आणि काश्मीरला राज्याचा दर्जा जाहीर करू शकते. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभेच्या निवडणुकाही ऑक्टोबरमध्ये होऊ शकतात. तसंच महाराष्ट्र, झारखंड आणि हरियाणामध्ये ऑक्टोबरपूर्वी निवडणुका होणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीत भरघोस मतदान करून लोकशाही मजबूत केल्याबद्दल रामदास आठवले यांनी जनतेचे कौतुक केले. वादग्रस्त प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी पूजा खेडकरने बनावट दिव्यांग प्रमाणपत्र सादर केल्याचे समोर आल्यानंतर आता एम पी एस सीसह तलाठी भरती, वनविभाग, आरोग्य विभाग, डी एड शिक्षक अभियोग्यता अशा अनेक परीक्षात खोटी दिव्यांग प्रमाणपत्रे सादर करून नोकरी मिळवल्याचा दावा स्टुडंट्स राईट्स असोसिएशनने केला आहे. अशी खोटी दिव्यांग प्रमाणपत्रे सादर केलेल्या तब्बल तीनशे एकोणसाठ संशयित अधिकारी नोकरांची यादीच या संघटनेने दिव्यांग कल्याण विभागाच्या आयुक्तांना सादर केली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षात प्रवेश करणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. प्रदेश काँग्रेसचे मुख्यालय असलेल्या टिळक भवनमध्ये भिवंडीचे माजी महापौर विलास पाटील तसेच नाशिक, भिवंडी व कल्याण डोंबिवलीमधील भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे यांची शिवसेना व सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, माजी सभापती यांच्यासह शेकडो पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. छत्रपती मराठा साम्राज्य संघटनेचे संचालक मंडळ आणि दुबईस्थित वेगवेगळ्या सामाजिक संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची तीन ऑगस्ट रोजी वर्षा निवासस्थानी भेट घेतली. भेटीदरम्यान उपस्थित पदाधिकाऱ्यांनी महाराष्ट्रातील व परदेशातील मराठी समुदायासाठी संघटनेने सामाजिक, सांस्कृतिक, व्यावसायिक क्षेत्रामध्ये केलेल्या कार्याची माहिती मुख्यमंत्र्यांना दिली. हे सर्व सण उत्सव साजरे करण्यासाठी महाराष्ट्र सरकार तसेच केंद्र सरकारच्या संयुक्त विद्यमाने दुबई येथे महाराष्ट्र भवन, महाराष्ट्र सदन निर्माण व्हावे अशी मागणी त्यांनी केली. या भेटीमध्ये मुख्यमंत्र्यांनी छत्रपती मराठा साम्राज्य संघटनेच्या कार्याची माहिती घेतली आणि विशेष कौतुक केले. शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांमध्ये सिंचन सुविधा निर्माण करण्यासाठी विदर्भ मराठवाड्यांचे जलसंकट दूर करण्याची क्षमता असलेल्या वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाला बुधवारी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. सत्याऐंशी हजार तीनशे बेचाळीस कोटी रुपयाच्या या प्रकल्पामुळे पावणे चारशे लाख हेक्टर क्षेत्राचे सिंचन होणार आहे. विदर्भ आणि मराठवाड्यासारख्या दुष्काळग्रस्त भागाला याचा फायदा होणार आहे. रब्बी हंगामात पाण्याचा वापर करता यावा म्हणून एकतीस साठवण तलावही बांधण्यात येणार आहे.
गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भालाफेक स्पर्धेत भारताचा धडाकेबाज भालाफेकपटू नीरज चोप्रानं इतिहास रचला. नीरजनं रौप्य पदकात आपलं नाव कोरलं आहे. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मधलं भारताचं हे पहिलं रौप्य पदक आहे. सुवर्ण पदक नीरजच्या हातून थोडक्यात हुकलं. पाकिस्तानचा भालाफेकपटू अर्शद नदीमनं सुवर्ण पदकावर आपलं नाव कोरलं. तब्बल बत्तीस वर्षांनी पाकिस्तानचा ऑलिम्पिक पदाचा दुष्काळ संपला आणि अर्शद नदीममुळे पाकिस्तानच्या खात्यात सुवर्ण पदकाची भर पडली. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीसाठी राजकीय पक्ष कामाला लागले असून यंदा महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना रंगणार आहे. त्यामुळे गतवेळेसच्या तुलनेत यंदा जागा वाटपात सर्वच पक्षांच्या वाट्याला कमी जागा येणार असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे जागा वाटपानंतर विधानसभा निवडणुकीत मोठी बंडखोर होण्याची चिन्हे आहे. एकीकडे महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते दिल्लीत एकत्र येऊन विधानसभा निवडणुकीची रणनीती आखत आहे, तर दुसरीकडे राज्यात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडून पक्षात येणाऱ्यांचे स्वागत केलं जात आहे. भाजप नेते आणि माजी खासदार दत्ता मेघ यांचे पुतणे अभ्युदय मेघ यांचे काँग्रेसमध्ये प्रवेश झाला. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी अभ्युदय मेघचं पक्षात स्वागत केलं. कोल्हापुरातील ऐतिहासिक महत्त्व असलेल्या केशवराव भोसले नाट्यगृहाला आणि खासबाग मैदानावरील व्यासपीठाला भीषण आग लागली. अग्निशामक दलाकडून सध्या आग आटोक्यात आणण्याचे काम सुरू झाले आहे. काल रात्री साडेनऊ ते पावणे दहा दरम्यान ही आग लागली असल्याची माहिती आहे. कोल्हापुरातील खासबाग मैदानावरील लाकडी स्टेजला पुढील भागापासून आग लागण्यास सुरुवात झाली. हीच आग पुढे जाऊन केशवराव भोसले नाट्यगृहाला लागली. केशवराव भोसले नाट्यगृह आणि खासबाग मैदान जवळच असल्याने ही आग पुढे नाट्यगृहात शिरली. अग्निशामक दलाच्या गाडी घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रीय नेते अजित पवार यांचे महाराष्ट्र दौऱ्याला सुरुवात झाली असून राष्ट्रवादी जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून अजित पवार महाराष्ट्र पिंजून काढत आहे. या दौऱ्यात महिला आणि शेतकरी बांधवांना उद्देशून ते भाषण करत आहे. राज्यात सध्या चर्चेत असलेल्या लाडक्या बहीण योजनेमुळे महिलांकडून अजित पवारांना धन्यवाद दिले जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर अजित पवार यांनी दिंडोरीतील भाषणातून लाडक्या बहिणींना शब्द दिला आहे. तुम्ही आमचं महायुतीचं सरकार पुन्हा स्थापन करण्यासाठी आशीर्वाद द्या, पुढील पाच वर्ष ही योजना चालेल, हा अजित दादांचा वादा आहे, असा शब्द अजित पवार यांनी महिला भगिनींना दिला आहे.
राज्य सरकारनं अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. यानंतर आता असंघटित क्षेत्रातील मोलकरणींसाठी देखील सरकार लवकरच एक गृहोपयोगी साहित्य वाटपासंदर्भातील योजनेवर काम करत आहे. राज्य सरकारच्या या योजनेअंतर्गत स्वयंपाकघरातील कुकरसह एकवीस भांड्यांचा सुमारे दहा हजार रुपये किमतीचा संच घरगुती कामगार महिलांना देण्याची तरतूद केली जाणार आहे. अशा संचांचं वाटप होणार असल्याची अफवा छत्रपती संभाजीनगरच्या काही भागात पसरल्यानंतर एकच गर्दी उसळल्याचं पाहायला मिळत आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.